चोवीसवा धडा.
चोवीसवा धडा.
फुलांचे संमेलन.
फुलांचे संमेलन.
एका सुंदर बागेत सकाळी फुलांचे संमेलन भरले होते.
एका सुंदर बागेत सकाळी फुलांचे संमेलन भरले होते.
जाई, जुई, कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती.
जाई, जुई, कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती.
झेंडू, कन्हेरी आणि जास्वंदी दिसत होते.
झेंडू, कन्हेरी आणि जास्वंदी दिसत होते.
आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते.
आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते.
पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता.
पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता.
सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते.
सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते.
निशिगंधांच्या वासाने वातावरण
निशिगंधाच्या वासाने वातावरण
प्रसन्न झाले होते.
प्रसन्न झाले होते.
सगळ्या बागेत फुलांच्या
सगळ्या बागेत फुलांच्या
सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले होते.
सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले होते.
एवढ्यात एका फुलपाखराने संदेश आणला.
एवढ्यात एका फुलपाखराने संदेश आणला.
चला चला फुलांचा राजा आला.
चला चला फुलांचा राजा आला.
चला स्वागताला सगळी फुले सावध झाली.
चला स्वागताला सगळी फुले सावध झाली.
आपापल्या जागेवर ताट उभी राहिली.
आपापल्या जागेवर ताट उभी राहिली.
मग गुलाबाच्या लाल टपोऱ्या सुंदर फुलांचे ऐटीत आगमन झाले.
मग गुलाबाच्या लाल टपोऱ्या सुंदर फुलांचे ऐटीत आगमन झाले.
बागेतल्या उंच कट्ट्यावर गुलाबराजे
बागेतल्या उंच कट्ट्यावर गुलाब.
बसले.
बसले.
सगळीकडे शांतता पसरली.
सगळीकडे शांतता पसरली.
सदाफुलीने
सदाफुली
छान गाणे म्हटले.
छान गाणे म्हटले.
झेंडूने गोष्ट सांगितली.
झेंडूने गोष्ट सांगितली.
फुलपाखरांनी नाच करून दाखवला.
फुलपाखरांनी नाच करून दाखवला.
निशिगंधाने गुलाबरावांचे स्वागत केले.
निशिगंधाने गुलाबरावांचे स्वागत केले.
जाई जुई बाजूला उभ्या राहिल्या
जाई जुई बाजूला उभ्या राहिल्या.
आणि गुलाबराजे उभे राहिले.
आणि गुलाबराजे उभे राहिले.
मोठ्या उत्साहाने त्यांनी आपले भाषण सुरू केले.
मोठ्या उत्साहाने त्यांनी आपले भाषण सुरू केले.
माझ्या
माझ्या
हा तर मुलांनो, हे बघा चित्र व्यवस्थित छान आहे ना चित्र? सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या संमेलनात आपण माझे स्वागत केले.
सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या संमेलनात आपण माझे स्वागत केले.
माझे मन हरखून गेले.
माझे हरखून गेले.
मी आज खूप आनंदी आहे.
मी आज खूप आनंदी आहे.
आजपर्यंत सगळ्यांच्या स्वागताला मीच पुढे असायचो, पण आज
आजपर्यंत सगळ्यांच्या स्वागताला मी पुढे असायचो. पण आज
माझे स्वागत मन अगदी प्रसन्न झाले.
माझे स्वागत मन अगदी प्रसन्न झाले.
मित्रांनो, आपला सुगंध असाच सर्वत्र दरवळत राहो.
मित्रांनो, आपला सुगंध असा सर्वत्र दरवळत राहो.
प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलावा असे मला मनापासून वाटते.
प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलावा असे मला मनापासून वाटते.
धन्यवाद.
धन्यवाद.
सगळ्या फुलांनी पाकळ्या हलवल्या, जणू काही त्यांनी टाळ्याच वाजवल्या आणि तिथेच
सगळ्या फुलांनी पाकळ्या हलवल्या, जणू काही त्यांनी टाळ्याच वाजवल्या आणि तिथे
फुलांच्या संमेलनाची सांगता झाली.
फुलांच्या संमेलनाची सांगता झाली.
अनन्याला अचानक जाग आली आणि पाहते तो काय, तिच्या वाढदिवसाला सगळ्या मैत्रिणी हातात वेगवेगळी फुले घेऊन आल्या होत्या.
अनन्याला अचानक जाग आली आणि पाहते तो काय, तिच्या वाढदिवसाला सगळ्या मैत्रिणी हातात वेगवेगळी फुले घेऊन आल्या होत्या.
तर बघा मुलांनो, या धड्याचे लेखक आहेत बाळकृष्ण मुरलीधर बाचल.